निपाणी नगरपालिकेचे स्वच्छता कर्मचारी यांना सरकारकडून हेल्थ किट देण्यात यावे व त्यांची प्रत्येक महिन्याला आरोग्य तपासणी मोहीम, औषध उपचार कॅम्प राबविली पाहिजे. कारण की आपण घरातील ओला, वाळला व घाण कुजलेले कचरा वगैरे नगरपालिकेच्या घंटागाडीतील कर्मचाऱ्यांना कचरा गाडीमध्ये देतो, आपल्या आरोग्य चांगले ठेवतो. पण या नगरपालिकेचे कर्मचारी तसेच हाताने कचरा घेऊन घंटागाडीमध्ये किंवा कचरा विल्हेवारीमध्ये ते टाकतात, तसेच गटारीतील घाण वगैरे काढतात. त्यासाठी त्यांना हेल्थ किट देण्यात यावे, त्यांची आरोग्य तपासणी केली पाहिजे व त्यांना वेळोवेळी औषध उपचार वगैरे दिली पाहिजे, ते सुद्धा अगदी मोफतमध्ये, व त्यांचीसुद्धा काळजी घेतली पाहिजे. कारण नागरिकांच्या चांगले आरोग्य राहण्यासाठी ते प्रामाणिकपणे कामकाज करतात, हे फार कौतुकास्पद गोष्ट आहे. यासाठी निपाणी नागरिकांच्या वतीने व निपाणी नगरी मंच सुनील पोळ यांनी.
मी निपाणी नागरिक मंच संस्थापक सुनील मुरलीधर पोळ बोलत आहे. निपाणीतील स्वच्छता कामगाराबाबत आपण स्वच्छतेबाबत त्यांच्याकडे तक्रार केली जाते, काम व्यवस्थित होत नाही म्हणून. तरी तसेच त्यांचे बरेच प्रश्न असतात की आरोग्य दृष्टिकोनात तक्रार असते. ह्याप्रमाणे सरकार नियमाप्रमाणे त्यांचे आरोग्य दृष्टिकोन त्यांचे वैयक्तिक वै वैद्यकीय तपासणी नियमित केली पाहिजे. त्यांना सरकारकडून मिळणारे वैद्यकीय अनुदान जे वेळेवर मिळे मिळाले पाहिजे. त्याचप्रमाणे त्यांना स्वच्छता करत असताना मिळणारे किट्स, उदाहरणार्थ हातमोजे, टोपी, मास्क, पायातील बूट हे वेळेवर मिळले पाहिजे. एखाद्याला मिळतात, एखाद्याला मिळत नाहीत. तसेच पावसात काम करतात त्यांना रेनकोट पण मिळले पाहिजे. हे फार महत्त्वाचे आहे, कारण हे आरोग्य दृष्टिकोन हे किट्स मिळाले त्यांना कोणत्याही प्रकारचा जीवितहानी धोका होणार नाही. याकरता सरकार नियमाप्रमाणे वेळेवर त्यांच्याकडे दखल घेतली पाहिजे, कारण का हे आपले नगरपालिकेचे महत्त्व स्वच्छता करणारे कामगार आहेत. ग्राम ग शहर स्वच्छ तर आपण सर्वजण स्वच्छ शांत आरोग्य दृष्टीने चांगलं राहू, ह्याची सरकारने दखल घेतली पाहिजे.